News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
प्रभू रामचंद्र यांच्या अयोध्येतील मूर्ती प्रतिष्ठापनानिमित्त ठिकठिकाणी सर्वत्र आनंद उत्सव साजरा केला जात आहे. अगदी असाच नगरमध्येही आगळावेगळा उपक्रम राबवला गेला. श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं औचित्य साधून बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठाननं दिल्लीगेट येथे भारत स्वतंत्र झाल्यापासून श्रीराम जन्मभूमी मुक्ती आंदोलनात सहभागी असणारे सर्व साधू संत, सीलबंद राम मंदिराचे कुलूप उघडणारे माजी पंतप्रधान राजीव गांधी तसेच राम मंदिरासाठी रथयात्रा काढणारे माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी, प्रमोद महाजन, नरेंद्र मोदी, विश्व हिंदू परिषदेचे अशोक सिंघल, प्रवीण तोगडिया, मुरली मनोहर जोशी, विष्णुहरी दालमिया, उत्तर प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री कल्याण सिंह, कारसेवा दरम्यान आक्रमक भाषणे करून वातावरण निर्मिती करणाऱ्या उमा भारती, साध्वी ऋतंभरा, विजयाराजे सिंधिया, बाबरीच्या घुमटावर भगवा झेंडा फडकवणारे आणि पोलिसांच्या गोळीबारात मरण पावलेले कोठारी बंधू, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार मनोहर जोशी यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांच्या तुकडीत सहभागी असणारे मोरेश्वर सावे, मधुकर सरपोतदार, सतीश प्रधान तसेच उत्तर प्रदेश आणि दिल्ली येथील तत्कालीन शिवसेनेचे नेते जय भगवान गोयल, पवन पांडे, संतोष दुबे आणि बाबरीच्या घुमटावर चढून बाबरी पाडणारे शिवसैनिकच होते. हे ज्यांच्यामुळे सिद्ध झालं ते सांगलीचे शिवसैनिक सुरेश शेळके. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पुरातत्व खात्याच्या वतीनं वादग्रस्त जागेवर झालेल्या खोदकामात उत्खनन व सर्वेक्षण करून त्या ठिकाणी मंदिरच होते हे पुराव्यानिशी सिद्ध करणारे पुरातत्व शास्त्रज्ञ के के मोहम्मद तसेच जय भगवान गोयल, सुभाष देशमुख, संतोष दुबे इत्यादींचे फोटो या होर्डिंग्जवर आहेत. या सर्वांचेच योगदान राम जन्मभूमी मुक्ती करण्यापासून ते श्रीराम मंदिर निर्माण करण्यासाठी यांचेच खरे श्रेय आहे, अशी माहिती बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दिलदार सिंग वीर यांनी दिली आहे.
आज आपण पाहतोय का संपूर्ण हिंदुस्थानमध्ये आज आपल्या रामलल्लांचं म्हणजे आपले प्रभू श्री रामचंद्र यांचं राम जन्मभूमीवर आज आपण सर्वात मोठ्या प्रमाणात जे राम मंदिर पाहतोय त्या राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठापना हा उत्सव संपूर्ण भारतात हिंदुस्थानमध्ये एकदम जोरात चालू आहे. या सर्व राम मंदिराला त्यावेळेसचे जे आपले संत महंत, त्यावेळेसचे आजी माजी पंतप्रधान आजचे, त्यानंतर कारसेवक या सर्वांनी जे योगदान दिले त्या योगदानामुळं त्यांनी दिलेल्या योगदानामुळं आज आपण हे राम मंदिर पाहतो आहे. आणि खरंच त्यांचे आभार जेवढे मानावं तेवढे कमी आहे. आपण पाहतोय आज प्रत्येक ठिकाणी एक वेगवेगळ्या कल्पनामधनं संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात हे काही जण कटआउट बनवत आहेत, काही मंदिराच्या प्रतिकृती उभारत आहेत, काही मोठमोठ्या मूर्त्या लावत आहेत. पण आम्ही त्यावेळेस आमच्या मंडळांनी यावेळेस अशी संकल्पना राबवली की खरंच त्यावेळेस ज्या लोकांनी त्या राम मंदिरासाठी जे योगदान दिलं आहे त्यावेळेस ते जे काही लोक आपले शहीद झाले, काही कारसेवक लोक, या सर्वांना श्रद्धांजली म्हणून या ठिकाणी आम्ही ते आपल्या एक बोर्डच्या माध्यमातून त्यांचे एक खूप आभार मानण्यासाठी आणि जे शहीद झाले त्यांना एक आदरांजली वाहण्यासाठी आम्ही हा बोर्ड तिथं लावला आहे आणि त्यांचे मानवे तेवढे आभार कमी. होय, तुम्ही होता तुम्ही म्हणून लाभले भाग्य आम्हास राम मंदिर पाहण्याचे. सर्व हिंदू हिंदुत्ववादी राजकीय संघटना आणि लाखो कारसेवकांचे खरं शतशः आभार.
आज साडेपाचशे वर्षानंतरचा प्रभू श्रीरामचंद्रांचा वनवास संपून आज अयोध्या येथे प्रभू श्रीरामचंद्रांचं भव्य दिव्य मंदिर साकारले जात आहे. पण हे मंदिर साकारले असताना यामागे बऱ्याच कारसेवकांचं योगदान आहे. त्या कारसेवकामध्ये साधू संत महंत, त्या काळाचे सगळे हिंदुत्ववादी संघटना, हिंदुत्ववादी राजकीय पक्ष या सर्वांचं योगदान आहे. आणि या या कारसेवकांचं योगदान लक्षात घेऊनच आम्ही ते त्यातले जे प्रमुख चेहरे होते त्या प्रमुख चेहऱ्यांचे आम्ही फ्लेक्स बोर्डवर फोटो लावले. आणि तसंच बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानच्या वतीने त्या सर्वांचे खूप खूप आभार आणि आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत, कारण त्यांच्यामुळेच आम्हाला आज राम मंदिर बघण्याचे सौभाग्य लाभले आहे.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.